चूक करू लागला का? माल ते उघडते, माल ते उघडते. हा मोटर काय उचलून नाही लागली रे?
लोकांच्या मोटरा सणानं उचलते तर आणि तुमचंच कोण वांग्यात घोडं जाते काय सांगा. आता मारुत्याची मोटर सण सण चालू झाली आणि तुमचं राजा काल तशीच आज तशीच. हा हे का काय काय झंझट होय का मागे? हजार खेप सांगितलं ते टाटर बदला, टाटर बदला, टाटर बदला. अरे राजा मी काय सांगू लागलो, तुम्ही टाटर बदला, म्या केबल बदला म्हणून तुम्ही केबल बदलला. तुम्ही टाटर जरी बदलू लागले का मग म्हणता असं झालं फलान झालं मिस्तान झालं. उलशासाठी त्या मोटर निकाल हे होईल म्हणलं, निकाल जळेल फळेल तर तिच्यासाठी किती पैसे भरावे लागतील, म्हणून म्हणलं ते टाटर बदला बदला. काय राजा त्याच्या माणसानं उंदरानं वायर वायर खाल्ली का माणसानं खाल्ले हे तर नाही समजत राजा तिच्यातलं. चालले मोठे झाबरू पाय रे काय झालं ते.
अरे लेका टाटर बदला म्हणतं, मला वाटतं जेतरुक चालेल तेतरुक चाल द्या, आणि ज्या रोजी बंद पडली त्या रोजी मग आता आणता ते स्टार्टर.
बरं आहे बुवा, दैवगती न्यारी बुद्धी काय करी बिचारी. वा बाजूले पाय तुम्ही काय झालं ते काय नाही ते.
झाबरे ते फ्युजातला वायर पाय बरं त्याचा. हो ते मागच्या बारीनं तेच प्रॉब्लेम होता त्याचा, तर ते टाकला होता फ्युजातला वायर. ते फ्युजातले वायर पाय बरं गेले का आहे ते?
शांताराम भाऊ मोटर उचलून नाही लागली हो, घुरघुर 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 करू लागली हो.
काय? अरे बाबा आताच तर भरून आली रे बाबा मोटर, जायली होती तर. मग काय काय हजार खेप का तेच काम करला तर पाय पाय धुमार पाय ते फ्यूज ग्यूज टाकून पाय धुमार. अरे बाबा तू काय माती घालता का रे बाबा तू?
बहीण माझी गडगड मी सांगू काय लागलो राजा शांताराम भाऊ तुम्हाला? हा मी काय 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 लय शिकेल हो का म्हणलं का डिग्री घ्यायला हो? ढोरं गिरं राखून हे काम शिकली मी जरा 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 कसे पण. मी काय सांगू लागलो, मोटर म्हणलं ते उचलून नाही लागली हो, घर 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 करू लागली. मला वाटते 100% मोटर का काय तरी जाईल हो, पाणी नाही फेकू लागली. आता तुम्हीच पहा याच्यात लाईन घेईन आहे सर्व आहे, पण मोटरच नाही उचलू लागली. आता अंदर वायर गिर कट असेल का काय हे नाही आपल्याला माहीत, पण मोटर उचलून नाही लागली.
शांताराम भाऊ टेन्शन काय घेऊ नका. मी काय म्हणतो, उद्या सकाळी ते आपला मेकॅनिकल काही मोटर भरते ते संजू देवडे, त्याला उद्या सकाळी बोला तुम्ही फोन करून. वाटल्यास मोटरचा काय फॉल्ट आहे ते पाहून, वाटल्यास मग उद्या मोटर बाहेर काढून पाहू. हो जायली असेल तर उद्या भरून आणू. हां म्हणून तेच म्हणून लागलो. आता काही दणकी घेऊ नका, आपल्याला काही समजत नाही. उलटी सरकी हे ते झाली असेल आपण करून पाहिली, पण ते काही पाणी फेकून नाही लागली. आता नसली ते अजून जाईल हो, म्हणून म्हणलं उद्या बोला तो संजू देवडेले, पाहू मग उद्या काय होती काय नाही त्या.
आईच्या महाबी तर बोलू नको म्हणताले का तू मारुत्या? अबे का हजार खेप येईल का भरूनच आणू का बे? हा गेल्या वर्षी भरून आणली, या वर्षी भरून आणली, काय काय हिच्यात घालू का अर्धा पैसा? नागर फंट वखरण हे न ते काय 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 उरते, काय काय उरते बे? हा येराला वाट नाही का रात दिवस वारा होत तिच्या मायाबिंद.
होत्तीच्या मायाबिंद कुत्रासारखे one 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 one. आ राजा शांताराम भाऊ, राजा ते कुत्र पण कोणा दारात गेलं तर कोणी कुटका टाकते हो, खाते निवांत शांततेत झोपते. तुमच्या मागं सारे दुनिया भराच टेन्शन हो. मोटर झाली, फलान झालं, बिस्तान झालं, हे झालं ते झालं. अरे बा चालूच राहते ना हे गाडी. चला आपल्या वारात चला बरं, हरभरा तिकडे जाऊ झोपू मस्त तिकडे राखा तुमचा हरभरा राखणं होते माया बी. चला.
तुले काय आहे, तोय नाही झाले लग्न, लग्न झाल्यावर पाय ना मग मग कसं समजते ते. अबे दोन चार मसाला वागवलेला पुरते, पण एक बायको केलेली आहे पुरं. लय डोक्यात झेंडू बाम आहे, तुला काय माहिती? घरचा ताण आणि बायला ताण, पागल होते माणूस.
माया बी ते खटखट. अरे राजा, आम्हाला पोराच नाही देऊ लागलं कोणी, तुम्ही म्हणता बायको आल्यावर असं तसं. काय राजा शांताराम भाऊ, चला तिकडे. हो शांताराम भाऊ, तुम्हाला कोण वाटेल यावर्षी जोर कोणाचा वाटते? हा, इकडल्या पार्टीचा जोर वाटते का त्या पार्टीचा जोर वाटते? या इलेक्शनच्या यावर्षी बजेट कोणाचा वाटेल?
अरे बाबा, तुले काय माहिती आहे अंधलं राजकारण गावातलं हा? अबे आपले इकडले इकडे घुसते आणि इकडले इकडे घुसते, तुला काय माहित आहे? सारा राजकारण हे खिचडी व्हायला म्हणलं हो. आता पूर्ण खेळ म्हणजे झोपडपट्टीवर आहे मागचा गेम हो. त्यानं जर एक मतारा जर तिकडे गेले तिकडे सरपंच निवडून येते. पण मला कसं वाटते, ते 2 नंबरची पार्टी आहे का नाही, तिचा जोर यावर्षी जास्त दिवस लागला. असं अंदरून सेटिंग लावले आहे, पूर्ण सेटिंग लावली अंदरून. पण आता काय होते काय नाही काय सांगा, या राजकारणाच्या गोष्टी नसते ना सांगतात कोणाले, कोण काही येईल या पंचवर्षीला कोणीकडे दुनिया जाईल याचा काय अंदाज कोणी लावला नाही हो. जनता जनार्दन आहे, काहीच सांगतात नाही.
नाही पण शांताराम भाऊ, येरी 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 जोर कोणाचा वाटते म्हणलं तुम्हाला? लायना पाटला जोर वाटते का तिकडं पार्टीचा जोर वाटते? हा.
अबे काय गडा मारोते, आता काय सांगू हे पाय. अबे जे लाईने पाटील आहे का नाही, हे साधे भोळे आहेत, हे प्रेमाने घेतात. आणि हे मोठे जे पाटील आहेत का नाही, हे तर हुस्तीनेच काम आहे ना हो. पूर्ण गावाला टोंबेल आहेत ना ते. प्रत्येका जणाला खोडा करेल आहेत ना. असं कोण कोण कोणाला नाही भांडेल, प्रत्येका जणाला भांडेल आहे आणि लोकांच्या रुचेल आहे ना ते लोक. माहीत नाही तुला आजकाल लोक कसे आहेत, याचं खातीला मटण आणि त्याला दाबतीला बटन, असे लोक आहेत. अबे तुला माहीत नाही आहे सारा राजकारणाचा गेम.
शांताराम भाऊ, मी तुम्हाला कसं सांगू लागलो, ते आपल्या त्या याच्या घराने आहे का नाही, तुंबाऱ्याच्या घरातले पाहिले का तुम्ही? त्या तुंबाऱ्याच्या घरातला एकच जात नाही इकडं वोटिंग तिकडे हो. कारण की ते रुचेल आहे ना, कसं त्यानं पैसे आहेत त्यानं व्याजानं वाटेल हो. आता कसं त्यानं पैसे व्याजानं वाटेल आहे म्हणजे आता त्याला तिकडेच जा लागेल ना हो. इकडे कशी काय वळतील ते तिकडेच जा लागेल. आणि आपल्या ते मोडके साहेबाचा घराणं आहे ते पण तिकडेच जाते.